ठेवते म्हणा.
तुला हे घे ना थांब.
नाही, तो घेते जाऊन दे त्यांना त्यांना एक फिंगर मार्क दे ना फ्राय करीन.
कोणता देऊ बारका कोणता?
मग दोन.
नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे बरे असतील तर करत आहोत. इथूनच चालू करत आहे दुसरा व्हिडिओ आणि तुम्ही बघतच असाल सूर्य मावळत आहे आणि या साईडला चौक आहे, चौकचा डोंगर दिसत आहे आणि या साईडला उत्तन आहे. या साईडला चौक आहे आणि या साईडला उत्तन आहे. तर आम्ही रात्रीला पण इकडेच राहणार आहोत. तर रात्रीचं पण तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही काय होणार आहे काय नाही ते. ओके. तर मित्रांनो, एवढी मोठी मासली भेटलेली आहे, ताम आहे, दुसरे आहेत आणि हे जिवंत आहेत. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, जिवंत आहेत, सर्व काही जिवंत आहेत. आणि याच्यामध्ये पण पॅक करून ठेवलेलं आहे मी. याच्यामध्ये मोठे आहेत, मोठे म्हणजेच खेकड्याची दुसरी जात असते, ती तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कसं जिवंत सर्व. हे बघा मोठे, बघा मोठे बोलतात पण चिंबोऱ्याची दुसरी जात आहे ही. बघ किती मोठे मोठे आहेत. याच्यामध्ये खासा पण आहे, असा खासा आहे की तो पकडू शकेल. हे बघा, हे पण जिवंत आहेत. आता हे बर्फामध्ये टाकणार. दुसरी पण मासली भेटलेली आहे. एवढीच मासली भेट गल्ला पकडण्यासाठी आम्हाला सात तास झालेले आहेत आणि आम्ही दुपारी आलेलो होतो. आता भरती चालू आहे आणि आमची माणसं तिकडे आहेत, गरावत आहेत. एक वरती आलेला आहे इकडे. आणि सूर्य, आता सूर्य हा मावळत चाललेला आहे.
चला चला निघा, चला, जास्त भरला पाणी. ते निघतच आहेत आता. इथून रस्ता बंद झालाय ना, आता भरती चालू आहे. सूर्य बघा ज्योतिषा का दिसत आहे ना, देख लीजिए. ताम
नहीं, ऐसा कैसा दिख रहा है? वो दिख रहा है ना इधर.
बघा, ताम हेकरू बघा किती मोठा आहे. आणि याच्यामध्ये पण बघा थोडी जिवंत आहे, ताम आहे, लाल आहे ती. हे सर्व आता याच्यामध्ये मिक्स करत आहे.
ते दोन्ही बक्षीस एक त्याच्यातून ते
हो.
ऐसा धरणं पहिला मस्त.
हम्म.
दिसत नाही रा, ऐसा उभं धरा.
ए या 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 हा दिसेल.
ऐसा भी नहीं दिख रहा.
अरे ऐसा उभा धरा, अरे वकाला धरता खाली खाली उभं धरा ऐसा.
खाली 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 खाली.
अरे मोठं दिसतं पुरं तिथे. हॅलो हॅलो मोटो. चला कोणाला करायचं असतं तर करा ना. चला
ए घाला चला, तो बरं पिकलला खाली फुकून नाटक नको करा, अख्खी रात करायची आहे.
एक बरी चला चला.
आता समुद्रात भरती चालू आहे आणि आठ वाजता परत ओटी लागणार आहे. तर समुद्राच्या लाटा बघा, तुफानी लाट्या लाटा आहेत हे बघा. आणि हे हा डोंगर आणि हा डोंगर याच्यामध्ये जे आहे इकडे इथे चिक्कार असं खोल आहे. चिक्कार म्हणजे चिक्कारच एकदम खोल आहे, मोठा डोंगर जाईल असं एवढं खोल आहे याच्यामध्ये. हे बघा लाटा कशा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा आणि लाईक आणि शेअर नक्कीच करा. हे बघा आता रात्र आहे आणि
ब्लू आहे ना.
गल टाकलेली होती.
दाखवून दाखव दाखव.
किती मोठा हेकरू
हा ठीक आहे, अटकेल अटकेल
दीड किलोचा असेल.
अटकलं.
अरे रबरच पाहिजे.
नाही आता
बघ ऐसा ऐसा मार, बघ ऐसा या या बाजूला लेफ्ट हँड साईडला मार. त्याला ना बेंड अंशी गेलाय ना, काय काय टाकलं या बेंड
आणि दुसरं एक गेल आहे आतमध्ये,
I I दिसते राव तुझे
लाईन दिसतंय ना?
त्या लाईन नाही त्याला घेणार.
ते सफेद सफेद दिसत आहे,
हा खाल खाल
आर नाही रे, तावर आईला
आयला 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 आयला.
ते काढायचं आहे.
दाखवा त्या वरती.
रेडी होते.
त्याला बी खायला आहे. त्याला बी खायला आहे.
हे जेवण चालू.
हे गुतील तर आहे ना.
खालेलं आहे.
एक गुतीला ते आहे त्याच्याच आहे त्याला बी
जाऊ दे चल.
बडा पीस आहे, बडा पीस आहे बाय, बडा पीस.
नाही नाही
चाललंय.
लाइटिंग चालू इकडे, इकडची लाइटिंग आहे. आता इकडे
तो भिजत का बहुतेक मोठे काढले त्यांच्या.
काय येतंय ठेवलं.
होय, अरे ये साईडला इकडं मोठी.
इकडे लांब आहोत आम्ही. दोन भेटलेले आहेत हेकरू, आणि इंग्लिशमध्ये त्याला ग्रुपर बोलत आहेत. जिवंत एकदम आताच काढलेले आहेत. तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि अकरा वाजायला आता सात मिनिटे आहेत. तर आम्ही थोडासा आराम करत आहोत आणि आराम करून नंतर मग आम्ही परत निघणार आहोत. तर बघूया परत काय भेटत आहे ते. तर आता विश्रांती घेत आहोत थोडीशी. तर परत एकदा आलेलो आहे आणि आपल्याला भेटलेलं आहे चांगली अशी मच्छी भेटलेली आहे.
मदत घातले काय?
नाही वरतीच आहे.
ती चोरीली गेले म्हणजे कसं नाही करू असेल ना.
हम्म, ते तोरी आहे. याच्या तोंडाला असे दात असतात की आपण हात लावला तर हात पण खाऊन टाकेल, एवढं एवढ्यापर्यंत त्याचं तोंड ताकदवर असते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सूर्योदय झालेला आहे आणि आता आम्ही इकडे मच्छी पकडत आहोत. आमचे मित्र तिकडे गेलेले आहेत आणि मासली पकडत आहेत, रॉड घेऊन गेलेले आहेत. आणि आता मी पण जात आहे, तर चला जाऊया. तर मित्रांनो आता अकरा वाजलेले आहेत. तर आम्ही आता जाणार आहोत घरी आणि आमची माणसं इकडे आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला इकडे.
बसलेले आहेत आणि तयारी करायची आहे. सर्व सामान आणलेले होते, ते सर्व सामान बॅगा बिगा सर्व न्यायचे आहेत. तर मासली पण तुम्हाला दाखवणार आहे मी किती आहे ती. अर्धी गोणी मासली भेटलेली आहे, अर्धी गोणी. तर मित्रांनो, आम्हाला आमची बोट येणार होती, तास बाकी होते आणि बाकी असताना आम्ही परत गल टाकून मासली पकडलेली. तर मासली बघा किती पकडलेली आहे ते बघा, एवढी मासली पकडलेली आहे, एवढी मासली पकडलेली आहे. कमीत कमी तीन तीन किलोचे आहेत बघा, तीन तीन किलोचे आहेत. आणि बघा किती मोठे मोठे आहेत खेकडे. माझी बॅटरी पण संपत चाललेली आहे, म्हणून नंतर आपण व्हिडिओ संपवणार. तर आमची बोट आलेली आहे.
सामान बघा ना, सामान बघा पहिला. माझं सामान
आता हे तुम्हाला इकडे काला थर्मोकॉल दिसत असेल तर ते लावणार. हा आयलो
ये बाबा झाड को कर.
ए चल, यामध्ये भरोसा.
ते फोटो काढावं.
होय, यामध्ये भरोसा शिंगाल्या.
हिंगाल्या.
नाही, और और भी आहे ना.
घे घे घे
बरोबर, चल.
फोटो काढावं.
घे घे पाणी घे, ठेवते माना.
तुला हे घे ना, थांब.
नाही तो घेते जाऊन देतो त्यानं दिलं.
एक फिंगर मार्क दे ना फ्राय करीन. कोणता देऊ बारका कोणता?
दोन.
आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.